Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी पहाटे सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या एस टी महामंडळाची लालपरी पुण्याच्या दिशेने येत असलेल्या कंटेनरवर समोरासमोर आदळली. या टकरीच्या प्रचंड आवाजाने साखर झोपेत असलेले एस टीमधील सर्व प्रवासी खडबडून जागे झाले. ही धडक प्रचंड वेगाने झाली, त्यामुळे एस टी वीस ते पंचवीस फूट पाठीमागे जाऊन फेकली गेली. बसचा समोरील भाग चक्काचूर झाला, परंतु सुदैवाने कुणालाही मोठी इजा झाली नाही. सदरची बस लगतच्या दरीत कोसळण्यापासून देखील वाचली. बसमध्ये सुमारे पन्नासहून अधिक प्रवासी प्रवास करत होते. त्याच गाडीने प्रवास करत असलेले मुंबई उच्च न्यायालयातील वकील विश्वास देवकर, राहणार सोलापूर, यांनी सांगितले. अंगावर शहारा आणणारी ही घटना सांगताना त्यांनी परमेश्वराचे आभार मानले. हा अपघात एस टी महामंडळाच्या चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचे प्रवाशांनी सांगितले. एस टीचा चालक हा मद्यप्राशन करून गाडी चालवत असल्याचे समजले, त्यामुळे प्रवाशांनी चालक आणि वाहकावर रोष व्यक्त केला. प्रचंड बाचाबाची झाली. त्यावेळी ॲडव्होकेट विश्वास देवकर यांनी मध्यस्थी करून प्रकरण कौशल्याने हाताळले. हा अपघात जीवघेणा होता, अनेकांचे प्राण वाचले, परंतु या निमित्ताने एस टी महामंडळाच्या भोंगळ कारभाराचे धिंदवडे निघाले आहेत. नुकताच झालेला हवाई विमानाचा अपघात यातून सरकार काही धडा घेईल असे वाटत होते, परंतु निर्ढावलेले सरकार सुस्त निद्रिस्त अवस्थेत असल्याचे दिसून येते. त्यामुळे सामान्य जनता मात्र जीव मुठीत घेऊन जगत आहे.
काल चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मी सोलापूरहून मुंबईसाठी माझ्या कोर्टाच्या कामासाठी निघालो होतो. त्यावेळेस सोलापूरहून निघणारी सोलापूर मुंबई ही चोवीस एकोणसा एकोणसत्तर नंबर गाडी निघाली असता पुण्यावरून ड्रायव्हर बदलले आणि पुण्यावरून ड्रायव्हर बदलले असताना त्यांचं ड्रायव्हिंग अतिशय खराब होतं, म्हणून एस टीतील तीन चार लोकांनी त्यांना तीन वेळा सांगितलं होतं की गाडी नीट चालव, परंतु तरीही त्यांनी दुर्लक्षित केलं आणि शेवटी अपघात हा लोणावळ्याजवळ घडलाच. कारण मुंबईवरून येणाऱ्या समोरासमोर कंटेनरला आमच्या ड्रायव्हरनी धडक दिली आणि फक्त तेवढ्यातून एकच सुदैवानं आमच्या की अचानक ड्रायव्हरनी गाडी थोडीशी लेफ्ट साईडला घेतल्यामुळे ड्रायव्हरच्या साईडचा हा जो दणका बसला तो थोडासा कमी बसला आणि त्यामुळे एस टीतील सर्व प्रवासी वाचले. एस टीमध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न प्रवासी होते आणि तशा परिस्थितीत त्या एवढा जोरात धक्का लागला की त्यामुळे आमची एस टी चक्क उडून रस्त्याच्या खाली गेली आणि रस्त्याच्या खाली कडेला जिथे ट्रान्सफॉर्मर म्हणजेच इलेक्ट्रिसिटीचा डी पी असतो तिथे सात फुटावर जाऊन गाडी आदळली आणि जर त्या खांबाला आदळली असती तर आमचं सर्व राख रांग राखच झाली असती खरं तर. पण आम्हाला नशीब चांगलं होतं म्हणून आम्ही सर्वजण बचावलो. फक्त एस टीतील तीन ते चार लोकांना एक साधारण मुक्कामार लागला, त्यात मलाही पाठीला आणि पायाला मुक्कामार लागला, परंतु आता मी सुखरूप आहे. धन्यवाद.